चांगला योग आहे की माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये सुशील कुमारजींचा वाढदिवस, त्यांचा सत्कार होतो आहे आणि स्वतः विजयदादा आहे. हे सगळे एकत्र येणं हा एक अत्यंत चांगला योग आहे. महाराष्ट्रासाठी सुद्धा चांगला योग आहे. विधानसभेचं रणशिंग वेगळं फुंकण्याची आवश्यकता आहे. विधानसभा आता सुरू झालेली आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वजण काम करतो आहोत आणि चांगलं यश मिळवणार आहोत.
सर, मराठा आरक्षणचा प्रश्न अजूनही धुमसतच आहे. ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देण्यावरती आपली वैयक्तिक मागणी
नाही, या बाबतीत वेळोवेळी आमचे मतं आम्ही मांडलेले आहेत. आहे की मराठा समाजातल्या तरुणांमध्ये अस्वस्थता आहे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आम्ही तो निर्णय घेतला होता. आम्ही आरक्षणसुद्धा माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या काळामध्ये दिलं होतं आणि खरं म्हणजे ते नंतर आमची सत्ता गेली आणि न्यायालयात ज्या पद्धतीनं बाजू मांडली जायला पाहिजे ती मांडली गेली नाही. आम्ही तर 16% आरक्षण दिलेलं होतं, अडचण नव्हती ती, आणि आजही देणं शक्य आहे. कायदेशीर व्यवस्थित पूर्तता करून ते मिळालं पाहिजे.
मनोज जरांगे जी मागणी करतायत ती योग्य आहे का अयोग्य आहे, म्हणजे यावरती सगळं चर्चा होते.
नाही, या शेवटी मराठा समाजाला आरक्षण मिळणं, त्यांना तरुणांना संधी मिळणं हे महत्त्वाचं आहे. कोणत्याही पद्धतीनं ती मिळाली पाहिजे.
शिंदे गट आणि अजित पवारांनी मागणी केलेली आहे की एका टप्प्यामध्ये विधानसभाच्या निवडणुका घ्याव्यात. काय काँग्रेसची काय भूमिका असणार?
नाही, खरं आहे की सतत चाललेल्या निवडणुका ह्या भरपूर राजकारणातही त्रासदायक होऊन जात असतात. कल्पना करणं एका टप्प्यामध्ये इलेक्शन ही सोपं जर वाटलंच असतं, चांगली कल्पना, तरी प्रत्यक्षात आणणं अवघड आम्हाला वाटत असतं. म्हणजे वन नेशन वन इलेक्शन म्हटलं जातं, परंतु ते होत नाही असं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण आता असं संधी होती यावेळेस की महाराष्ट्रातल्या निवडणुका हरियाणाबरोबर घेणं. तुम्ही वन नेशन वन इलेक्शन म्हणता, परंतु जेव्हा कृती करण्याची वेळ येते त्यावेळेस मात्र तुम्ही एक महिन्याची संधी ही सरकारी खर्चानं प्रचाराकरता दिली. म्हणजे तुमचे बोलणं आणि कृती याच्यात खूप मोठा फरक आहे.
मुख्यमंत्री पदावरनं शिवसेना आणि काँग्रेसमध्ये आहे.
सुप्त संघर्ष दिसतोय. अनेक समर्थक आपलं नाव घेतात, नाना पटोले.
नाही, असं आहे की कार्यकर्ते नाव घेत असतात. कार्यकर्त्यांचं काय उत्साह असतो, भावनिक असतात, नाव घेतात, पण त्याचा काही त्याचा संबंध नाही. आम्ही महाविकास आघाडी म्हणून आम्हाला प्रथम यश मिळवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आमचं बहुमत असलं पाहिजे आणि बहुमतही चांगलं ताकदवान असलं पाहिजे, मोठी संख्या असली पाहिजे. आणि मला खात्री आहे की आम्ही व्यवस्थित पद्धतीनं पुढं गेलो तर 180पेक्षा जादा जागा मिळवू शकतो महाराष्ट्रामध्ये. तसं वातावरण आघाडीकरता आहे. एकदा होऊ द्या ना, एकदा चांगलं बहुमत झाल्यानंतर मुख्यमंत्रीपदाचं एकत्र बसून निर्णय करता येईल.
राज्याच्या पहिल्या मुख्यमंत्री म्हणून सुप्रिया सुळेंच्या नावाची चर्चा होते, तुम्ही कसं बघता याकडे?
नाही नाही, तो विषय आज उगाच विनाकारण काढण्याचं काही कारण नाही. आम्हाला पहिलं बहुमत मिळवणं हा महत्त्वाचं वाटतंय. बहुमतही ताकदवान बहुमत, म्हणजे असं नाही आहे की ताकदवान बहुमत, आणि आम्ही जर चांगल्या पद्धतीने गेलो तर 180च्या वर जाऊ शकतो. ही जर आमची ताकद आहे तर मुख्यमंत्रीपद काही नाही, कोणी घेईल आमच्यातलं, बसू आम्ही एकत्र चर्चा करून निर्णय घेऊ.
शिवसेना आणि काँग्रेसचा वाद मिटलाय का मुख्यमंत्री पदाचा?
अमित शहांनी कोल्हापूरच्या बैठकीमध्ये काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे वार्ड स्तरावरील कार्यकर्ते फोडा हा संदेश दिलेला आहे. काय यातून वाटतं?
नाही नाही नाही, असं आहे की भारतीय जनता पक्षाची जी कृती असते ती दुर्दैवानं लोकशाहीला हितकारी नाही आहे. आपण पाहतो हिताची नसते, त्यांच्या विरुद्ध, लोकशाहीच्या विरुद्ध असतं त्यांचं. जे आपण पाहतो की ऑपरेशन लोटस, ऑपरेशन लोटस याचा अर्थ पैसे द्यायचे आणि आमदार फोडायचे हे त्यांचं आहे. म्हणजे त्यांचा सगळं पैसा पहिला भ्रष्टाचाराच्या माध्यमातून मिळवणं आणि त्यानंतर त्या पैशाचा वापर राजकारणामध्ये सत्ता मिळवणं याकरता करण्याची पद्धती त्यांचा भाग आहे. आता ते आमदारापर्यंत होतं, खाली नेण्याचा प्रयत्न त्यांचा आहे, पण जनता भोळी नाही आहे, जनतेला सगळं समजतं. भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत प्रचंड रोष हा महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या जनतेमध्ये आता आहे.
मुख्यमंत्रीपदाचा शिवसेना आणि काँग्रेसचा वाद मिटलाय का? पाटलांना भाजपमध्ये शांत झोप लागणाऱ्या हर्षवर्धन पाटलांना पुन्हा एकदा आपल्या सोबत काम करायची इच्छा होते, काय वाटतंय?
नाही, खरं म्हणजे हर्षवर्धन पाटलांना खूप मोठी संधी त्यांना आतापर्यंत मिळालेली आहे. त्यांच्यामध्ये क्षमतासुद्धा चांगल्या आहेत, नाकारत नाही मी, मित्र आहे आमचे, क्षमतासुद्धा चांगल्या आहे. त्यांनी थोडंसं जे ते भारतीय जनता पक्षाकडे जाऊन चुकले की काय असं त्यांनाही वाटावं अशी परिस्थिती आहे. आम्हाला तर आम्ही जाऊ नको असं त्यांना आग्रहानं म्हटलं होतं, खरं सांगतो तुम्हाला, आग्रहानं म्हटलं होतं की जाऊ नका तुम्ही, आपलं जे आहे एकंदर कल्चर आहे किंवा आपलं व्यक्तिमत्व जे घडलं आहे ते काँग्रेसच्या परंपरेतून घडलेलं आहे. गेले, पण मला असं वाटतं आता का पुन्हा एकदा ते आपल्या मुख्य रस्त्यावर येतील.
मुख्यमंत्री पदावरनं जे काही उद्धव ठाकरेंची अपेक्षा आहे ती पूर्ण होऊ
नाही, आज काहीच असं कोणाची अपेक्षा नाही. हे खाली कार्यकर्ते बोलतायत आणि त्याचा मीडिया निर्ण्या पद्धतीनं हे करत आहे. आम्ही एकत्र पद्धतीनं जाणार आहोत, चांगलं यश मिळवणार आहोत आणि मग त्यानंतर चर्चा करून मुख्यमंत्री ठरवला जाईल. फॉर्म्युला जो निवडून येईल अशी कोणत्याही मतदारसंघामध्ये कोण निवडून येऊ शकतं, कोणत्या पक्षाचं येऊ शकतं याचा विचार करून आम्ही जागा वाटप करणार आहोत.
महाविकास आघाडीमध्ये किती जागा सहमती आतापर्यंत झाली साधारण?
नाही, आमच्या सहमती झाली. यापूर्वी मी सांगितलं का आता मागील मिटिंगमध्ये आणखी पुढं तो आकडा गेला 125, तर मी पूर्वी सांगितलं होतं, त्यामध्ये पुढं जात आहे. अत्यंत चर्चेनं व्यवस्थित पद्धतीनं पुढं चाललेलं आहे आणि लवकरच त्या बाबतीतले निर्णय जितक्या लवकर करतील तेवढे करायची तयारी आमची आहे.
पंढरपूरची जागा काँग्रेससाठी मागणार आहात का?
आम्ही जागा मागतो, शेवटी आम्ही चर्चेनं निर्णय घेतो.
महाविकास आघाडीचा आपण सल्ला दिला होता की तुम्ही आरशात बघा, तुम्हाला विरोधी पक्ष नेता दिसेल. आता 24ची निवडणूक आहे, काय तुम्हाला सांगायचं?
नाही नाही नाही, मी खरं आहे ते की मी म्हटलं होतो की ज्यावेळेस फडणवीसजी म्हणत होते की मी परत येणार, परत येणार, मी म्हटलं तुम्ही परत नाही, तुम्ही आता विरोधी पक्ष स्वतः पाहिलं तर विरोधी पक्ष नेता दिसेल. आता सुद्धा मी सांगतो की जशी चर्चा महाविकास आघाडीची मुख्यमंत्रीपदाची चाललेली आपण पाहतो आहोत, याला खरं वातावरण मुख्य आमचं आहे. आता त्यांनी विरोधी पक्ष नेता कोण याची चर्चा सुरू करावी.